सतत अंग खाजवत असेल तर त्यामागे अनेक कारणं असू शकतात. याकरिता प्रामुख्याने फंगस, बॅक्टेरिया किंवा वेळोवेळी होणारे पित्त, तर काही लोकांच्या ड्राय स्किनमुळे देखील खाज सुटते. 2. जर तुम्ही अंग खाजण्याचा त्रास जास्त होत असेल तर तुम्ही ओटमीलचा वापर करा. ओटमीलला प्रथम पाण्यात घाला आणि त्या पाण्याने आंघोळ करा. 3. खाण्यापिण्यात काही बदल झाले तर किंवा कोणत्या तरी ॲलर्जीमुळे अचानक खाजायला सुरुवात होते आणि या खाजण्यामुळे अगदी नाकी नऊ येते, तर अनेकदा अंग खाजत असते, अशावेळी काय करावे लक्षात येत नाही. 4. खोबरेल तेलाला थोडा कापूर मिसळा आणि संपूर्ण शरीरावर लावा. असे काही दिवस केल्यावर ते प्रभावित भागावर लावा. काही दिवसांनी तुमची खाज सुटते. 5. बेकिंग सोडा देखील खाज दूर करू शकतो. 1 किंवा 2 चमचे बेकिंग सोडा पाण्यात मिसळून पेस्ट बनवा आणि खाज येणाऱ्या भागात लावा. काही दिवसात तुम्हाला फरक जाणवू लागेल. 6. ज्या ठिकाणी खाजत आहे त्या ठिकाणी ॲलोवेरा जेल किंवा पेट्रोलियम जेली लावा. यामुळे काही दिवसात खाज दूर होऊ शकते. 7. कडुलिंब हे एक प्रकारचे नैसर्गिक औषध आहे, ज्यामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीवर प्रतिबंध करता येतो. कडुलिंबामध्ये जंतुनाशक गुणधर्म आहेत. त्वचेच्या अनेक समस्यावर दूर करण्यासाठी कडुलिंबाचा वापर केला जातो. कडुलिंबाची पाने बारीक करून खाज येणाऱ्या जागेवर लावल्यास आराम मिळतो आणि रोग बराही होतो. 8. तसेच टी ट्री ऑइलमध्ये ऑलिव्ह ऑइल किंवा नारळाचे तेल मिसळा आणि खाज सुटणाऱ्या ठिकाणी लावा. 9. अँटीसेप्टिक गुणधर्म असलेल्या हळदीचा वापर आरोग्याच्या अनेक समस्यांसाठी केला जातो. आरोग्य आणि त्वचेच्या समस्यासाठी प्राचीन काळापासून हळदीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. शरीराला खाज येत असेल, हळदीची पेस्ट बनवून त्यात काही थेंब कडुलिंबाच्या तेलाचे थेंब टाका आणि खाज येत असलेल्या भागावर लावा. 10. शरीरावरील त्वचेची कोणतीही समस्या असेल तर त्यासाठी कोरफडीचा चांगला वापर करता येतो. ज्या ठिकाणी खाज येत असेल त्या ठिकाणी कोरफड लावल्यास खाज येते ती थांबते. कोरफड लावल्यास चांगल्या प्रकारे आराम मिळू शकतो. 11. त्वचेवरील खाज दूर करण्यासाठी लोकांचे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडेंट प्रभावीपणे काम करते. आंघोळीनंतर लवंग तेल ज्या ठिकाणी खाज येते त्या ठिकाणी लावल्यास तुम्हाला आराम मिळतो. 12.
लहान मुलांचे मसाज करण्याचे तेलाविषयी काही गोष्टी कमी माहिती असतात. शरीराला खाज येत असेल तर त्यावर उपाय म्हणून बेबी ऑइल लावा. खाज येण्याची थांबते. या तेलामुळे येणारी खाज मुळापासून थांबते. 13. आंबट फळे आणि भाज्या शरीरात पित्तदोष वाढवतात. शरीरात पित्त वाढल्याने रक्तामध्ये घाण जमा होऊ लागते, ज्यामुळे त्वचेच्या अनेक समस्यांवर सामोरे जावे लागते. खाज टाळण्यासाठी आंबट पदार्थ कमी प्रमाणात खा. 14. गव्हाचे सेवन काही जणांसाठी ॲलर्जीचं कारण असू शकतं, कारण त्यात अल्ब्युमिन आणि ग्लुटेन असते. यासह गव्हातील प्रथिनांचा संपर्कात आल्याने गव्हाची ॲलर्जी उद्भवते. यामुळे खाज सुटते, पचनाचा त्रास आणि श्वसनाच्या समस्या उद्भवू शकतात. 15. अंड्यातील ॲलर्जी सामान्यतः अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये आढळणाऱ्या विशिष्ट प्रथिनामुळे उद्भवते, ज्यामध्ये ओव्हल्ब्युमिन आणि अंड्याचा पांढरा लायझोझाईम समृद्ध असतो. त्यामुळे ॲलर्जी होण्याची शक्यता असते. 16. सर्व घरगुती उपाय करून देखील खाज कमी होत नसेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.